जनता पार्टीचे पाच उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि मलकापूर एक प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे, अशा प्रकारची स्थिती आज राजकीय दृष्ट्या निर्माण झालेली आहे. आज कराड शहरामध्ये प्रत्यक्ष प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतोय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णा यांना घेऊन आम्ही पदयात्रेला प्रारंभ करतोय आणि प्रत्येक घरापर्यंत उमेदवार पोचला पाहिजे, कराडकरांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजेत आणि एक नव्या दमाची टीम ही कराडमध्ये आणि मलकापूरमध्ये तयार करण्यासाठीचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आज कराड शहराने भारतीय जनता पार्टीला भरभरून दिले. दोन हजार सोळा साली कराडमध्ये भारतीय जनता पार्टीच्याच नगराध्यक्षा होत्या. नंतरच्या कालावधीमध्ये त्यांचा कालावधी संपल्यावर काही काळ प्रशासक होता आणि आता परत निवडणुकीमधून आम्ही जनतेसमोर कौल मागण्यासाठी जात आहोत. मला खात्री वाटते की कराडकरांनी विधानसभेला ज्या पद्धतीनं कौल दिला तशाच पद्धतीनं कौल हा आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझे कराडकर देतील. त्याचबरोबर मलकापूरकर देखील पाच जागा बिनविरोध झाल्या, राहिलेल्या जागा बहुमतानं निवडून देतील. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तेजसजी असतील, आदरणीय अण्णा असतील, या दोघांनाही मलकापूर आणि कराड ताकदीनं निवडून देईल.